हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर शुभ सकाळ झाली आहे. सकाळची बरीचशी कामं आवरली आहेत. दादा वगैरे पण गेला कामाला आणि दादा आज येणार नाही आहे, घरी जाणार आहे. <clears throat> आणि बघूया, आई आहे अजून, चेतनसुद्धा गेला आहे <laughs> कारण तो आज येणार नाही, कारण त्याचं उद्या काम आहे काहीतरी तिकडे, म्हणून तिकडे जाणार आहे तो. त्याला म्हटलं ये, तो म्हणतो नाही काम आहे माझं. तर म्हटलं ठीक आहे चालेल. म्हटलं आता आलेत तर राहू देत जरा 4-5 दिवस. सकाळची सगळी कामं आवरली आहेत बरीचशी. टिफिन वगैरे दिला चेतनला करून, मेथीची भाजी, चपाती आणि आता जस्ट वगैरे भाकऱ्या वगैरे मी घेतलेत जरा भाजून. जरा म्हटलं करून घेऊया, कारण कसं करून ठेवलं की जरा बरं पडतं ना, <clears throat> म्हणून करून ठेवल्या. जरा आवरलं किचन वगैरे, सकाळची सगळी कामं आवरली, कपडे वगैरे धुतले, सगळं झालं. आणि अनामिकाची थोडी मस्ती चालली होती आणि जस्ट आता तिकडे टोमॅटो खाते आणि पेरू दिलाय ना खायला, ती खाते ते बघा तिकडे. तिला बोलते ये ये ये, <laughs> ती खाण्यामध्ये दंग आहे तिकडे. तर तिला नंतर नक्की तुम्हाला दाखवते. तर म्हटलं की जरा थोडीशी कामं आवरली आहेत तर तुमच्याशी जरा म्हटलं गप्पा मारू. काल मला खूप सगळी कामं होती, सगळी बारीक सारीक घरातली आपली असतात ना तशी, तर मला बिलकुल वेळ नाही मिळाला. तर व्हिडिओ वगैरे काय मी शूट केलंच नाही काल. तर म्हटलं आज तरी जरा तुमच्यासोबत गप्पा माराव्यात, शेअर करावं सगळंच, म्हणून मग आज व्हिडिओ मी स्टार्ट केलेला आहे. आणि आता आमचं हे बघा काय चालू आहे, मेथीची भाजी जरा साफ करतोय आम्ही. हे बघा आई तिकडे बसली आहे आणि मी इकडे. हे बघा एक भेंडी झाली आहे साफ करून, आता हे बघा दुसरी भेंडी घेणार साफ करायला. हे बघा अशी मस्त साफ करून ठेवतोय, म्हणजे उद्या जरा बरं पडेल ना करायला वगैरे आई. इकडे बघा सकाळचं सगळं ना माझं, हे बघा आता जरा भाकऱ्या वगैरे भाजल्या, हे बघा अशा सगळ्यांसाठीच भाजल्यात. ह्या बघा अशा गरम आहे, ठेवते आता आतमध्ये. हे बघा अशा 5-6 भाजल्यात मी, हे बघा अशा. तर मग आता ठेवणार त्या आतमध्ये. सकाळी ना चेतनला डब्याला वगैरे हेच दिलं, चपाती वगैरे, चपातीचं पीठ थोडंच मळलेलं. आणि आज हे बघा जरा भाकऱ्या खूप दिवसानंतर म्हटलं करूया सगळ्यांसाठी. हे बघा थोडीशीच झाली मेथीची भाजी, तर काहीतरी परत करावं लागणार आहे दुपारी. हे बघा <laughs> मेथीची भाजी आहे ना किती पण करा थोडीच होते, 2 पेंढ्या होत्या मोठ्या मोठ्या तरीसुद्धा कमीच झाली. आणि इकडे बघा माझे झाड कसं झालंय, पाणी रोज त्याला मी घालते, धुवून वगैरे ठेवते, तरी पण बघा कसं पाहिल्यासारखंच झालंय ना आता. हे बघा. आणि जस्ट तिकडे बघा आता तशी एवढी सगळी भांडी वगैरे घासून काढली. हे बघा भरपूर भांडी होती ना, हे बघा जरा सगळं साफ करते. भाकरी वगैरे केलेली ते पडलंय सगळं, जरा कुकर लावून घेतलाय हे बघा. आणि जरा इकडे आता पाणी ठेवणार मला तापत. हे बघा असं सगळं हे पाणी तापत कशासाठी, त्यातून हे आहेत ना बॉटल, त्या जरा मला ना घासायचे आहेत, घीची वगैरे आहेत अजून 1-2, म्हणून ठेवणार आहे आता पाणी तापत. हे बघा असं म्हणजे कसं ते चिकटाय तो निघेल ना, नाही तर मग निघत नाही ते साध्या पाण्याने. बघा बाहेर किती मस्त छान असं ऊन पडलंय आणि झाड बघा किती मस्त वाटतंय हे रेडवालं. हे बघा किती सुंदर वाटतंय ना, मस्त असं बघा ना, छान असं आहे ना, ऊन पडलंय आज मस्त, कपडे वगैरे छान सुकणार आहेत बघा. पाणी घातलेलं सकाळी पण दिसतंय का बघा, आता दुपार झाली आहे ना. हे बघा जास्वंदीचं झाड का येत आहेत का नाही, नाही वाटतं. आणि इकडे बघा टोमॅटोचं तर मला वाटत नाही आता काही जगेल ते, असं हो झालं हे बघा थोडंसं.
आणि अशी माझी झाडं मस्त वाटतात जरा दुपारची, एकदम सूर्यकिरण पडलं ना त्यांच्यावर प्रकाश, की छान वाटतात ती मस्त अशी. लाल तर बघा ना किती सुंदर वाटते, एकदम लाल भडक वाटते मस्त पैकी. आणि थोडेसे रील्स वगैरे बनवले आता मी, जरा बसली आहे. आई म्हणते जेवूया आता, तर मी म्हटलं चालेल ठीक आहे जेवूया, आले. <laughs> तर चला तुम्ही पण या जेवायला, मी पण जाते आता.
की
चेतन आलेला आहे कामावरून आणि काहीतरी घेऊन इकडे बघा. चेतन काय घेऊन आलायस तू माझ्यासाठी?
समोसा घेऊन आलाय.
माझ्यासाठी घेऊन आलाय की सगळ्यांसाठी घेऊन आलाय?
सगळ्यांसाठी बघ.
हे बघा चेतन घेऊन आलाय समोसा, 4 समोसे घेऊन आलाय चेतन बघा. आणि आम्ही इकडे सगळेजण आहेत ना चहा. तुम्ही म्हणाल कसला चहा पितात हे लोक, पण आम्ही ना असलाच चहा पितो. हे बघा <laughs> आम्ही असलाच चहा पितो आणि तोच आम्हाला आवडतो, है ना चेतन? फक्त दूध आम्ही कशासाठी आणतो, दही वगैरे लावायला, त्यासाठी आणतो. दही ताक बनवण्यासाठीच फक्त दूध वापरतो. जस्ट चेतन आलेला आहे कामावरून, झाली 15-20 मिनटं आणि इकडे गप्पा मारत बसलोय. मी बडबड करते आणि तुम्हाला दाखवते काहीतरी. इकडे बघा, <laughs> हा कुठला सीन आहे तुम्ही सांगा जरा. बघा मी बोलते आणि चेतन झोपलाय. हे बघा अशी कशी झोप लागली लगेच. उठ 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 उठ, डोळे उघड, डोळे उघड, उठ इकडे उठ. हे बघ मी कॅमेरा ऑन केलाय, चेतनला माहितीच नाही बघा. त्याला असं वाटतं मी मुद्दामून करते वगैरे असं वाटतंय त्याला. काही कॅमेरा ऑन केला नाही याने. बघा कशा झोपा काढतोय बघा, ह्याला अशी झोप येते संध्याकाळची 7:30 8 8:30च्या दरम्यान. बघा आता काय झोपायचा वेळ आहे एवढ्यात. हा उठा, उठ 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 उठ.
पण जरा झोप येते तुझी. प्लीज.
माझी पिल्लू सोनूची, माझी पिल्लू हे काल नाचली ना तू, तुला चैतन्य काय तू झोप काय त्या सोनू सारखी यार, झोपता नाही दिवसभर.
दिल मेरा. तिथे पण गेलोस ना कोपऱ्यात?
तिकडे पडली असती खाली माहिती का, आई तिथे झोपली होती, तिकडून तिथे ठेवली, त्याच्यावर चढलं मागे त्याच्यावरती माहितीये का, त्याच्यावर चढून बेडवरून तिकडे तिकडे गेला. मी पटकन घेतलं ना त्याला, मी म्हटलं त्या कोपऱ्यात पडणार होती ती आज शेवटसाठी. अशी अशी गेली.
कोणतरी फडफडतोय माहितीये ना ती कोपऱ्यात पण.
मग चप्पल माझी सोनूची माझी गुंदू, असं नाही करू, करू माझी सोनू गुंदू, माझी सोनू गुंदू, माझी पिल्लू पिल्लू सोना सोना. नरम नरमच आहे जरा, म्हणजे झोपते अशी एकदम तशी हाय, पण झोपते जास्त. दुखतंय वाटतं काहीतरी.
तर चला आता आम्ही जरा मार्केटला वगैरे जाऊन येतोय. माझं आवरलं आहे, चेतनचं आवरलं नाही आहे. मी आता चेतनचंच वाट बघत बसले आहे बघा.
आता जर जाऊन आलो आम्ही मार्केटमध्ये वगैरे, भाज्या वगैरे घेऊन आलो. आठवड्याचा बाजार असतो ना. आणि व चेतन पण आंघोळ करून आला जस्ट आता. मी पण जरा आंघोळ केली, कारण ना भरपूरच तिकडे धूळ वगैरे होती ना चेतन, अजून खूप त्रास झाला असता.
हो हो
<laughs> तर चेतनने बघा जस्ट आंघोळ वगैरे करून आलेला आहे. आणि मी पण जरा केली आंघोळ, जरा बरं वाटलं आंघोळ वगैरे केल्यावर, जरा फ्रेश, नाहीतर धुळीने एकदम असं नकोसं झालं होतं आम्हाला, माहिती आहे का.
हो. पूर्ण नाकातोंडात धुल गेली ना, म्हणून मी केलाय केलाय.
आणि चेतनने काय माहीत केलं वाटतं तिकडचं शूट केलं ना चेतन तू? हो, ते समीला नको करू, किती गर्दी होती आणि किती बापरे विचारूच नका.
म्हणून मी तोंडाला हे लावून होतो.
धूळ आहे ना, मला असं वाटलं होतं कधी मी एकदा घेते पटापट आणि कधी आम्ही जातोय तिथून, असं झालेलं मला.
हम्म.
आणि गर्दी पण भयंकर होती. तर आम्हाला उशीरच झाला. आता वाजलेत बघा किती, 11 वाजले. थोडं आम्हाला जायला उशीर झालेला. आपण किती 9 वाजता वगैरे गेलो होतो ना, मग आता 11 वाजले. तर आता चला आम्ही जेवण वगैरे घेतो आणि भेटते तुम्हाला लगेच मी.
कशासाठी असते? शॉपिंग करायला.
बघा किती गर्दी आहे, पण कसं आहे ना की इथे जरा स्वस्त वगैरे भाज्या मिळतात ना, म्हणून सगळेच घ्यायला येतात, त्यामुळे खूप गर्दी असते आणि धूळ वगैरे पण जास्त असते. पण कसं मार्केट इकडेच लागतं, तर मग काय करणार, शेवटी जावंच लागतं आणि घ्यावंच लागतं. नाहीतर आपण असंच नॉर्मल घेतलं ना स्टेशनला किंवा असं दुकानात वगैरे, माहिती आहे तुम्हाला सध्या रेट किती जास्त चालले ते, त्यामुळे इथे जरा बाजारात घ्यायला बरं पडतात सगळ्याच वस्तू. तर बघा सगळेच जण कांदे बटाटे वगैरे पण स्वस्त होते, सगळेच घेत होते बघा, मी पण घेतले. तर असं आम्ही मार्केट फिरलो बराच वेळ, सगळं घेतलं वगैरे आणि मग नंतर आलो घरी.
हॅलो, नमस्कार मंडळी, मी आता आलो आहोत बाजारामध्ये आणि ममता शॉपिंग करते. आमचं शॉपिंग चालू आहे.
ये
आमचं घेणं चालूच आहे मंडळी. आणि ममता आता बघा परत भाज्या घेते. Still continue. वाटाणा ममता 1 किलो 30 आहे.
आणि बघा असं माझं सगळं घेणं चालूच होतं. चेतन कंटाळलाय पिशव्या पकडून वगैरे. <laughs> तर ऑलमोस्ट सगळं घेतलं होतं. आता म्हटलं थोडंसं जरा फिरूया अजून थोडा वेळ. तर मग अजून थोड्या भाज्या वगैरे घेतल्या आणि नंतर आम्ही निघालो, आलो मग घरी.
द्या ना दादा, एक एक्स्ट्रा द्या. बिलकुल का हो दादा, एक्स्ट्रा द्या ना. 20 रुपये आधा किलो. तेरे लिए हर दर्द बस झालं. YouTube only YouTube transport. आमचा फायनली आता भाजी घेऊन झालाय. आता आम्ही जातो घरी. चला, आमच्या आता घेऊन झाला सगळ्या भाज्या. काय म्हणतो, शेंग आणि आम्हाला वांगी नाही मिळाली आहे, ठीक आहे.
वाव, आणि हे बघा मस्त काय बनवलंय असं. हे बघा शेवग्याच्या शेंगा वगैरे घालून आहे ना छान बनवलंय बघा, बटाटा वगैरे घालून मस्तच, एक नंबर. ह्या शेवग्याच्या शेंगा ना आई घेऊन आली होती तिकडून पनवेलवरून. खूप मस्त आहेत हे ना, टेस्ट पण आणि चव पण भारी आहे. काल पण मी एक दोन घातले होते ना आमटीमध्ये, खूप छान लागली ही आमटी, मस्तच झालेली. हे बघा अशी मस्त. आता भाकरीसोबत खाणार आहे आम्ही हे. बघा अशी ताटं वगैरे घेतली आहे मी आणि अशी मस्त भाकरी वगैरे भाजली आहे. बघा भाकरी आणि ही आमटी आणि थोडंसं भात पण वगैरे केलेला आहे. तर मग आता तो पण खायचा त्याच्यासोबतच. चला चेतन ये, तर या सगळ्यांनी जेवायला तुम्ही पण. चला पटापट बसा. झालं तुझं चेतन? चला ये बस तू पण. आता जेवण वगैरे झालं, जस्ट आवरलं. हे बघा सगळं भांडी वगैरे घासून वगैरे झाली. आईने अर्धी घासली, मी अर्धी घासली बघा इकडे अशी, कारण जास्त एकट्याला पण भारी पडतात ना. तर असं सगळं आवरलंय जस्ट. चेतनने बघा अशा अगरबत्त्या ठेवल्यात मच्छरसाठी, एक दोन सगळीकडे अशा भाज्या वगैरे बघा आणल्यात ना. जरा सगळे ठेवायचे पण आहेत अजून. हे बघा हे पालक गवार सगळंच आणलंय आणि फ्रीजमध्ये सुद्धा हे बघा सगळं ठेवलंय आता इकडे. हे बघा सगळं असं भरून. तर आहे ना नंतर जरा व्यवस्थित मी लावते थोड्या वेळानंतर. आणि बघूया चला अनामिकाचं आणि चेतनचं काय चालू आहे बाहेर. काय चाललंय तुमचं? काय खाताय तुम्ही? <laughs> अनामिका काय खाते आमची? बघा अनामिका काय खाते पिल्लू तू? हा ड्रॅगन फ्रूट खाते. काय खातेस तू? हा मला नाही बोलवलं ते खाताना. काय ग मला पण बोलवणार खाताना? हा बघा कशी खाते बघा अनामिका आमची. आज अनामिकाला बघितलं नसाल तुम्ही दिवसभर ना सगळ्या फुल व्हिडिओमध्ये. बघा अनामिका झोपत होती माहितीये का, जास्त अनामिकाची झोप चालू होती आज दिवसभर, त्यामुळे ती बेडच्या खाली झोपत होती जाऊन सारखी सारखी. काय माझ्यासाठी हाय का संपलं?
तुझ्याच आहे.
चला आता मी पण थोडं खाऊन घेते आणि अनामिकाला सुद्धा जरा भरवते. हो. बघा कशी खाते बघा आमची सोनूनी, कोची खाते बघा. काय ग बिलो, हे अगं बोल तरी. आम्ही गेलो होतो ना बाहेर, तर ही अनामिका खूप रागवली होती आम्ही गेलो होतो तर बाहेर. बघा सगळं कपडे वगैरे इथेच ठेवले तसे, धुवायचे ते आता उद्या. Thank you.
चला आता मंडळी, कालचा ब्लॉग माझा होता ना तो एंड करायचा राहूनच गेला सगळ्या गडबडीमध्ये. आणि आत्ता नेक्स्ट डे मॉर्निंग झालेली आहे परत, तर आम्ही आत्ता जरा वॉकला चाललो आहोत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि सकाळचं वातावरण पण बघा किती मस्त भारी वाटते आणि जरा चालण्यासाठी पण शांतता आणि थंड असं ना थोडं छान वाटते वातावरण. तर चला आम्ही पण आता फेऱ्या मारतो आणि हा माझा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
असं
चलो till then bye, take care, see you.
झाडी होती तो साफ केलाय, पूर्ण उघडा उघडा
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.
रस्ता पण पूर्ण मोकळा झाला आहे. पहिला आम्ही यायचं तर इथपर्यंत पूर्ण असा.